महिन्यात 10 किलो वजन. थांबा मित्रांनो, मी तुमच्यासाठी काय घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आपण एक प्रोटीन बाटली घेऊन आलो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला मित्रांनो, नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपल्या जनावराला जत होतात, आजारी होतात, त्याच्यापासून संरक्षणसाठी तुम्ही बघू शकता ही बाटली. तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो मी ह्या ही बाटली मेडिकलमधून. तर मित्रांनो, तुम्ही एक वेळेस वापरून पहा. तर मित्रांनो, ही बाटली आपल्या भागात एवढी कोणाला माहीत नाही, ज्यांना माहीत आहे ते आणतातच. तर मित्रांनो, ही बाटली आपण वापरून बघितली आणि मला अनुभव आला मित्रांनो. तर तुम्ही मित्रांनो वापरून पहा नक्की. तर मित्रांनो, या बाटलीचं नाव आहे, तुम्ही बघू शकता, ब्रॉटन वेट. तर मित्रांनो, आहार पण वाढतो यांना, नक्की वापरून पहा. नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या वेळेस आपण व्हिडिओ टाकली होती, तर ते व्हिडिओ आपण जनावरांसाठी कोणची प्रोटीन वापरायची मित्रांनो. तर मित्रांनो, ते प्रोटीन मी आज दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपा हेल घ्या ती आणि यांनी मी ते प्रोटीन वापरले मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पण वापरा. तर ते प्रोटीन कंची आहे ते दाखवतो, थांबा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही ब्रॉटनची बाटली, ब्रॉटन वेट. तर मित्रांनो, ही बाटली नक्की वापरा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, ही अशी बाटली तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, एका महिन्यात 10 किलो वजन वाढतं मित्रांनो आणि तब्येत पण वाढते आणि आजार कमी होतो मित्रांनो या बाटलीनं. तर मित्रांनो, तुम्ही नक्की वापरून पहा आणि मस्त अशी बाटली मित्रांनो. तर मित्रांनो, दररोज 1 मिली तेल ते पाजायचं मित्रांनो. तर तसं जर नाही खाल्लं तर मित्रांनो, पिठामध्ये पाजायचं घालायचं मित्रांनो. आणि पाजायचं म्हणलं तर एक आपण इंजेक्शन घ्यायचं बारीक आणि बारीक इंजेक्शनमध्ये टाकायचं आणि ते पाजायचं. तर मित्रांनो, ते कोंबड्याला चलते, मांजराला चलते, कुत्र्याला चलते, मेंढी, शेळी, बोकड अशा प्रत्येक जनावराला चलते मित्रांनो. घोडा असो, गाय असो, म्हैस असो. तर मित्रांनो, ही नक्की वापरून पहा, तुम्हाला नक्की अनुभव कळेल मित्रांनो. ही बाटली काय लय महाग नाही आहे, आपण घेईल तसे मित्रांनो. 120ले, 130ले, 150ले, तर बाटलीवर राहिलं. जेवढी बाटली मोठे घेशाल ना मित्रांनो, तर तेवढे किंमत आहे मित्रांनो. पण नक्की तुम्ही घ्या आणि मस्त अशी आपले जनावरं तयार करा मित्रांनो. इडच थांबतो.